ओम श्री साईराम. मी प्रियंका. आज आपण पाहणार आहोत पुण्याचं ऐतिहासिक रत्न शनिवारवाडा. पेशवेकालीन वैभव, राजेशाही वास्तुशिल्प आणि अनेक रहस्यमय गोष्टींचं केंद्र असलेला हा वाडा आजही इतिहास जिवंत ठेवतो. या व्हिडिओतून आपण जाणून घेऊया या वाड्याच्या निर्मितीमागची कथा, त्यांचं सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्व आणि काही अज्ञात गोष्टी ज्या फार कमी लोकांना माहित आहेत. तर चला सुरू करूया आपला प्रवास शनिवार वाड्याकडे. शनिवार वाड्याला एकूण 5 दरवाजे आहेत. ते दरवाजे ज्या दिशेने तोंड करतात त्या दिशेची नावे किंवा ज्या लोकांशी ते संबंधित आहेत त्या नावावरून त्यांना नावे देण्यात आलेली आहेत. पहिला दरवाजा आहे दिल्ली दरवाजा. हा राजवाड्याचा मुख्य दरवाजा आहे जो उत्तरेकडे तोंड करून आहे. हा सर्वात मोठा आणि सर्वात अलंकृत दरवाजा देखील म्हटला जातो. याला 4 दरवाजे आणि 9 बुरुज आहेत. ते देखील काटे, कोरीवकाम आणि चित्रांनी सजवलेले आहेत. मराठ्यांचा मुख्य प्रतिस्पर्धी असलेल्या मुघल साम्राज्याची राजधानी दिल्लीच्या नावावरून या दरवाजाला दिल्ली दरवाजा नाव देण्यात आले आहे. अगदी शनिवार वाड्याच्या समोरच पहिला बाजीराव पेशवा यांची भव्य सुरेख घोड्यावर बसून हातात भाला घेतलेली अशी मूर्ती आहे. या तेजस्वी सूर्याप्रमाणेच मराठेशाहीत बाजीराव पेशवे तळपत होते. शनिवार वाड्यासमोर मोकळ्या पटांगणात बाजार भरायचा. बाजारामध्ये आलेला माल इकडे तिकडे पडलेला असायचा. कुठे कांदा तर कुठे बटाटा असायचा. याच बटाट्यामध्ये मारुती आधीपासूनच होता. यावरूनच या वज्रासमान मारुतीलाही बटाट्याचा मारुती म्हणून नामकरण झाले. मूर्तीच्या अगदी डावीकडे उजवीकडे लोकांना बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. येथे भरपूर प्रमाणात झाडे आहेत. येथे तुम्ही शनिवार वाड्याचे दृश्य डोळे भरून पाहू शकता. राजवाड्याचा मुख्य दरवाजा इतका मोठा आहे की हत्ती यामधून सहज आत जाऊ शकतात. तथापि शत्रूंनी जर हत्तीचा वापर करून गेटवर हल्ला केलाच तर त्याला त्यापासून रोखण्यासाठी प्रौढ हत्तीच्या कपाळाच्या अंदाजे उंचीवर दाराच्या प्रत्येक काचेला धारदार स्टीलचे काटे जोडले गेले आहेत. बाजीराव पेशवे यांचे नातू नारायणराव यांच्या भूताने वाडा पछाडला असल्याचे स्थानिकांचे मत आहे. सिंहासनाच्या दावेदारीतून त्यांचे काका राघोबा दादा यांनी विश्वासघात करून त्यांचा खून केला होता. त्यावेळी फोडलेल्या काका मला वाचवा, काका मला वाचवा या किंचाळीचा हा वाडा साक्षीदार आहे. त्याचे प्रतिध्वनी रात्रीच्या वेळी काहींनी ऐकले असल्याचे सांगतात. जांभूळ दरवाजाचा वापर उपपत्नी किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी किंवा बाहेर पडण्यासाठी करत असत. नारायणराव पेशवे यांचे प्रेत या दरवाजातून अंत्यसंस्कारासाठी किल्ल्यातून बाहेर काढण्यात आल्यानंतर त्याला नारायण दरवाजा हे नाव मिळाले. याच दरवाजावर त्यांची हत्या झाल्याचे म्हटले जाते.
1772 मध्ये माधवराव पेशवे पहिले यांच्या निधनानंतर नारायणराव पाचवे पेशवे बनले. ते फक्त 17 वर्षाचे होते आणि त्यांचे काका रघुनाथराव आणि त्यांची काकू आनंदीबाई यांच्या ते प्रभावाखाली होते. नारायणराव पेशव्यांना मारून त्यांचे सिंहासन ताब्यात घेण्याचा कट रचला गेला. 3 सप्टेंबर 1773 रोजी त्यांची हत्या करण्यात आली. त्यावेळेस त्यांचे शेवटचे शब्द होते, काका मला वाचवा. आजही असं म्हणतात की पौर्णिमेच्या रात्री शनिवार वाड्यामध्ये हे शब्द ऐकू येतात. हिरकणी चौकातले हजारी कारंजे कमलाकृती असून त्याचा घेर सुमारे 80 फूट होता. त्यात 16 पाकळ्या असून प्रत्येक पाकळीत 16 याप्रमाणे सर्व पाकळ्यात मिळून 256 कारंजी उडवण्याची सोय केली होती. याला हजारी कारंजे म्हणतात. हे वैशिष्ट्यपूर्ण कारंजे सवाई माधवराव पेशव्यांच्या करमणुकीसाठी अतिशय कलात्मकरित्या तयार केले होते. हे कारंजे म्हणजे कल्पकता आणि सौंदर्याचा एक अपूर्व संगम म्हणता येईल. या कारंजाचा आकार 16 पाकळ्या असलेल्या कमळाचा असून प्रत्येक पाकळीमध्ये सुमारे 80 फूट परीघ असलेले 16 फवारे आहेत. असे म्हटले जाते की रोममधील फॉन्टाना दे ट्रेव्ही या नामांकित कारंजाखेरीज जगात अगदी युरोपमध्ये सुद्धा या प्रकारचे 196 तोटी व हजारो फवारे असलेले कारंजे कोठेही नव्हते. या भव्य कारंजाचे पाणी सुमारे 100 विविध प्रकारांनी खेळवले जात असे. आता हा वाडा उरलेला नाही, पण त्यातील तटबंदी आणि काही अवशेष दिसतात. भारत सरकारने या वाड्याला राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. शनिवारवाडा आठवड्याचे सर्व दिवस सकाळी 9:30 ते संध्याकाळी 5:30 या वेळेत खुला असतो. लाईट आणि साऊंड शोची वेळ संध्याकाळी 6:30 ते 8:30 या वेळेत असते. हा शो मराठी आणि इंग्रजीमध्ये उपलब्ध आहे. त्यावेळी शनिवारवाड्याचे जे सौंदर्य होते ते सौंदर्य ब्रिटिश, पोर्तुगीज, फ्रेंच आणि डच राजदूतांनी कागदोपत्री लिहून ठेवलेले आहे. इथे मोठी बाग देखील होती. कदाचित भाजीपाला ते या बागेतच पिकवत असावेत. बागेत आंब्याची, नारळाची आणि इतर फळांची खूप सारी खूप सारी झाडे असावीत. पुण्यात SP कॉलेजमध्ये सुद्धा जवळजवळ 10 ते 15 हजार आंब्याची झाडे होती आणि त्याला बाग बंगला म्हणून ओळखले जात असत. ही पेशव्यांची वंशवेल आहे, ज्यामध्ये बाळाजी विश्वनाथ आणि त्यांची पत्नी राधाबाई यांची पुढील अपत्यांची वंशवेल रेखाटली आहे. इथे चिनीखाना होता. आतमध्ये सगळी भारीतली शोची चिनी मातीची भांडी होती. वेगवेगळ्या पेंटिंग्स होते. अतिशय महागडी चित्रे होती. त्यासाठी हे सगळे खाणे बनवले होते. हे सगळे खाणे आता सिमेंटने बुजवलेले आहेत. इथे पेशवे बसायचे, त्यांची बैठक इथे होती आणि बरोबर समोर हे कारंजे उडवले जायचे. अत्यंत मनोहारी दृश्य डोळ्यांना दिसत असत. हे फक्त ऐशोआरामासाठी होते. शनिवार वाड्यात पाण्याचा पडदा देखील बनवला होता, असाही उल्लेख काही ठिकाणी आढळतो.
शनिवारवाड्यामध्ये आपल्याला गणेश महल, रंगमहल, आरसा महल, हस्तिदंत महल, दिवाणखाना आणि कारंजे, दिवाणखाना आणि कारंजे अशा अनेक ठिकाणी पाहावयास मिळतात. पेशव्यांचा इतिहास सांगणारा लाईट व म्युझिक शो शनिवार वाड्यावर दररोज आयोजित केला जातो. पेशव्यांची सत्ता असलेला हा राजवाडा सन 1928 मध्ये आगीमुळे नष्ट झाला. आता फक्त राजवाड्याच्या मजबूत तटबंदी शिल्लक आहे. त्यावेळी शनिवारवाड्याचे जे सौंदर्य होते ते सौंदर्य ब्रिटिश, पोर्तुगीज, फ्रेंच आणि डच राजदूतांनी कागदोपत्री लिहून ठेवलेले आहे. सुरुवातीच्या काळामध्ये वाड्यात प्रवेश करण्यासाठी या मोठ्या दरवाजाचा फक्त एक छोटा खिडकीसारखा दरवाजा उघडला जात असे. बहुतेक खूप राजवाड्यांमध्ये आपल्या मोठ्या दरवाजाला हा छोटा खिडकीसारखा दरवाजा दिसतो. हा छोटा दरवाजा अशा प्रकारे बनवण्यात आला होता की एका वेळी फक्त एकच व्यक्ती आत जाऊ शकते आणि एकच व्यक्ती बाहेर येऊ शकते, म्हणून या दरवाजाला खिडकी दरवाजा म्हटले जात असे. कात्रज येथे तलाव बांधून त्यातून पाणी शहरात आणून ते वाड्यात सर्वत्र खेळविले होते. सभोवार एक प्रचंड तट राखून वाड्याचे बांधकाम केले होते. वाड्याकरिता आणि भोवतालच्या बागेकरता मिळून 3 बिघ्याहून अधिक जागा गुंतली होती. वाडा उत्तराभिमुख असून त्याला एकंदर पाच दरवाजे होते. उत्तरेकडच्या दरवाजाला दिल्ली दरवाजा म्हणत असत, ईशान्येकडचा मस्तानी किंवा आता अलीबहादर, दक्षिणेकडे आग्नेय व नैऋत्य या दिशेत असलेले गणेश आणि नारायण या नावांचे दरवाजे आणि पूर्वेचा जांभळी दरवाजा अशा नावांनी दरवाजे प्रसिद्ध होते. शनिवार वाड्याला या विहिरीमधूनच पाणी पुरवले जात असे, किंबहुना ही विहीरच पाण्याचे मुख्य माध्यम होती. कात्रज येथे तलाव बांधून त्यातून पाणी शहरात आणून ते वाड्यात सर्वत्र खेळविले होते. या विहिरीमधूनच पाणी पुरवले जात असे. शनिवारवाड्याला 9 बुरुज आणि 5 दरवाजे होते. यामध्ये बदामी महाल, गोकक दिवाणखाना, आसमानी महाल आणि आरसे महाल यांच्यासह 22 इमारती होत्या. सुमारे 17 भव्य प्रांगणे होती. त्यांना 14 कारंजे आणि पानवट्यांनी सुशोभित केले गेले होते. यात एक संग्रहालय देखील होते, त्याला जिनासखाना म्हटले जाई. त्यात घड्याळे, दुर्बिणी, नकाशे आणि चित्रे यासारख्या आवडीच्या वस्तू ठेवल्या गेल्या होत्या.
सुरुवातीच्या काळामध्ये वाड्यात प्रवेश करण्यासाठी या मोठ्या दरवाजाचा फक्त एक छोटा खिडकीसारखा दरवाजा उघडला जात असे. 1791 मध्ये मेजर प्राइस यांनी शनिवारवाडा येथे भेट दिली. त्यांच्या भेटीचे तपशीलवार वर्णन त्यांनी केलेले आहे. त्यांना 80 सैनिकांसह इमारतीत कसे नेण्यात आले, त्यांना त्यांचे बूट कसे काढावे लागले आणि घालण्यासाठी मोजे असलेले भरतकाम केलेले सॅटिन चप्पल कसे द्यावे लागले, संपूर्ण गणेश महाल कसा निष्कलंक अति पांढऱ्या कॅलिकोने झाकला गेला होता जेणेकरून ते चालतील. पेशव्यांना भेटण्यासाठी प्रत्येक छतातून जाताना घोषणा कशा केल्या गेल्या. या विहिरीमधूनच पाणी पुरवले जात असे. 1818 मध्ये दुसरे बाजीराव पेशवे पुणे सोडून ब्रह्मावर्तास गेले आणि वाड्याचे वाईट दिवस सुरू झाले. वाडा ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. त्यानंतर वाड्याचा वापर कचेरी किंवा कैदखाना म्हणून केला गेला. 1827 मध्ये वाड्यास भीषण आग लागली व वाडा तब्बल एक आठवडा जळतच होता. लाकडी असल्याने संपूर्ण वाडा जळून खाक झाला व फक्त आईने महाल नावाचा एक भाग वाचला, पण तो सुद्धा कालांतराने नष्ट झाला, ज्याला आरसे महल असे म्हणतात. शनिवारवाडा हा पुण्याची ओळख आणि मराठा साम्राज्याचा गौरवशाली इतिहास आहे. आपण या व्हिडिओमध्ये या वाड्याचा इतिहास, रचना आणि सांस्कृतिक महत्व याचा अभ्यास केला. हा वाडा मराठ्यांच्या शौर्याची आणि वास्तुकलेची साक्ष आहे, जी प्रत्येकाने पाहण्यासारखी आहे. तुम्ही एकदा जरूर शनिवार वाड्याला भेट द्या. मराठा साम्राज्याच्या वैभवाला एकदा अनुभवा. अशी एक आख्यायिका आहे की 1730च्या एका सुंदर सकाळी बाजीराव मुळा नदीकाठी स्वार होते, तेव्हा त्यांना एक ससा दिसला जो शिकारी कुत्र्याचा पाठलाग करत होता. त्यांनी ते दुर्बळांच्या शक्तिशालीवर विजयाचे प्रतीक मानले आणि त्यांनी ठरवलं की आपण घर इकडेच बांधायचं. मराठा राजा शाहू छत्रपती यांच्या परवानगीनंतर त्यांनी शेजारच्या लाल महालातून काही माती वाहून नेली आणि या जागेचे शनिवार वाड्याचे भूमिपूजन केले. प्रत्येक पेशव्याकडे आणि त्यांच्या पत्नीकडे स्वतःचे वैयक्तिक असे ग्रंथालय होते आणि मुलांच्या शिक्षणाकडे त्यांचे बारीक लक्ष असत. जांभळी दरवाजाला नाटकशाळा दरवाजा असेही म्हणत. जांभळी दरवाजाच्या बरोबर समोर वाड्यातील आतल्या बाजूस वाड्यातील विश्वासू सेवक वर्गांची घरे होती. तिथेच आपला काही संडास म्हणजे टॉयलेट सुद्धा दिसतात. त्याला त्यावेळेस पायखाना असे म्हटले जात असे. दररोज वाड्यात येणारा सेवक वर्ग याच दरवाजाने आतमध्ये ये जा करत असतील. येथून पेशव्यांचे वाडे बऱ्यापैकी उंचीवर आहे, म्हणून खालून वर वाड्यात काय चालले आहे हे दिसत नव्हते.
म्हणजे टॉयलेट सुद्धा दिसतात. त्याला त्यावेळेस पायखाना असे म्हटले जात असे. येथे मस्तानीसाठी महाल बांधलेला होता आणि हा या महालाचा दरवाजा आहे. आतील भिंतीवर वैदिक काळातील चित्रे रंगवण्यात आली होती. मेघडंबरी म्हणजे बाजीराव जिथे राहत होते ती इमारत 7 मजली उंच होती, जेथून 17 किलोमीटर अंतरावर असलेली आळंदी आणि त्या आळंदीमध्ये ज्ञानेश्वर मंदिर दिसत होते. वरून पर्वतीचे मंदिर आणि सिंहगड देखील दिसत होता. वाड्यामध्ये असणारे सर्व चौक उत्तमरित्या चिरेबंदी बांधलेले होते. त्यांच्या मध्यभागी अनेक हौद व कारंजे असत. शनिवारवाडा मराठी शाही स्थापत्य शैलीचा आहे. बांधकामासाठी जुन्नरच्या जंगलातून सागवान आणण्यात आले होते, तर जेजुरीच्या चुनखडीच्या पट्ट्यांमधून चुना आणि चिंचवडच्या खाणीमधून दगड आणण्यात आले होते. हा वाडा बांधण्यासाठी 16,110 रुपये खर्च झाला आणि 22 जानेवारी 1732 रोजी या वाड्याचे बांधकाम पूर्ण झाले. आग्नेयेकडील चौकास लाल चौक असे नाव होते. या चौकाला बाहेरील चौकही म्हणूनही ओळखले जायचे. नैऋत्येकडील चौकाला मोती चौक म्हणत असत किंवा मग गोपिकाबाई चौक देखील म्हणत असत. वायव्येकडील चौकास हिरकणी चौक असे म्हणत आणि मधला चौक या नावाने देखील ओळखला जायचा. शेवटचा म्हणजे ईशान्येकडील चौकास माणिक चौक ही संज्ञा होती. या मोठ्या चौकाशिवाय फडाचा चौक, ताक चौक, मुदपाक चौक, पक्वान्न चौक इत्यादी अनेक पोट चौक सुद्धा होते. त्यापैकी फडाचा चौक हा हिरकणी चौकात असून त्यात पेशवे सरकारांची कचेरी भरत असे. आणि या सर्व चौकात मिळून गणपतीचा रंगमहाल, नानांचा दिवाणखाना, नवा आरसे महाल, जुना आरसे महाल, दादासाहेबांचा दिवाणखाना, थोरल्या रायांचा जुना दिवाणखाना, खाशांचा दिवाणखाना, हस्तिदंती दिवाणखाना, नारायणरावांचा महल, आसमानी महल इत्यादी अनेक महल व दिवाणखाने होते. नारायणरावांचे देवघर, रावसाहेबांचे देवघर, दादासाहेबांचे देवघर इत्यादी अनेक देवघरे होती. याशिवाय जामदारखाना, जिन्नसखाना, दप्तरखाना, पुस्तकशाळा, गोशाळा, पिलखाना, उष्ट्रखाना, शिकारखाना, शिलेखाना असे अनेक खाने सुद्धा होते.
राजवाड्याची रचना गुंतागुंतीच्या कोरीव कामाच्या सागवानी दरवाजे, उत्कृष्ट डिझाईन केलेले सागवानी खांब आणि संगमरवरी फरशीनी करण्यात आली होती. रामायण आणि महाभारतातील दृश्य त्यांच्या भिंती सजवत होते व छतावर एक मोठे काचेचे झुंबर लटकत होते. राजवाड्याच्या संकुलात धार्मिक कार्यक्रम पाहण्यासाठी गणपती रंगमहाल एक वेगळे ठिकाण बनवण्यात आले होते. त्यात भगवान गणेशाची एक भव्य मूर्ती ठेवण्यात आलेली होती. त्या सागवानी दरवाजे, उत्कृष्ट डिझाईन केलेले सागवानी खांब आणि संगमरवरी फरशीनी करण्यात आली. शनिवारवाडा हे पेशव्यांचे निवासस्थान आणि मुख्यालय देखील बनले. या राजवाड्यात 7 पेशवे होते. बाजीराव पहिला, बालाजी बाजीराव, माधवराव पहिला, नारायणराव, रघुनाथराव, सवाई माधवराव आणि बाजीराव दुसरा. प्रत्येक पेशव्याने त्यांच्या आवडी आणि आवडीनुसार राजवाड्यात नवीन वैशिष्ट्ये आणि घटक जोडले. या राजवाड्यात इतर राज्य आणि इतर राज्यातून येणारे अनेक पाहुणे आणि मान्यवरांचे स्वागत केले जात असे. हिरकणी चौकातल्या गणपती महालाचे चित्रकाम फारच प्रेक्षणीय होते. त्यात रामायण महाभारतातील अनेक कथांची चित्रे होती. जयपुराहून भोजराज नावाच्या चित्रकारास बोलावून त्याचकडून हे चित्रकाम करून घेण्यात आले होते. यावरून हा वाडा सजवण्यासाठी किती पैसे खर्च करण्यात आले असेल याचा आपल्याला अंदाज येतो. शनिवारवाड्याच्या बाहेरील बाजूला उजवीकडे आणि डावीकडे गाडी पार्क करण्याची सोय आहे. येथे तुम्ही तुमचे वाहन पार्क करू शकता. गाडी लावण्यासाठी कोणतेही प्रवेश शुल्क आकारले जात नाही. समोर जो आपल्याला वाडा दिसत आहे तो आहे नानावाडा. मराठा साम्राज्याला वैभव प्राप्त करण्यात मोठे यश मिळाले होते. थोरल्या माधवराव पेशव्यांच्या मृत्यूनंतर पेशवाईची विस्कटलेली घडी महादजी शिंदे यांच्या मदतीने त्यांनी पुन्हा रुळावर आणली आणि दक्षिणेतील मराठी सत्तेचं वर्चस्व टिकवून ठेवलं. रोज वाड्यात येणारा सेवक वर्ग याच दरवाजाने आतमध्ये ये जा करत असतील. येथून पेशव्यांचे वाडे बऱ्यापैकी उंचीवर आहे, म्हणून खालून वर वाड्यात काय चालले आहे हे दिसत नव्हते. बाजीरावांना 4 मुले होती. नानासाहेब पेशवे, रामचंद्र पेशवे, जनार्दन पेशवे, राघोबा पेशवे. रामचंद्र पेशवे यांची बायको जी नंतर विधवा होती सगुणाबाई, तिचा हा वाडा आहे. तो 2 मजली होता असे म्हणतात.
शनिवारवाड्यातील गणेश रंगमहाल हा नानासाहेब पेशव्यांनी 1755 साली बनवून घेतला. गणेशोत्सव भव्य दिव्य प्रमाणात साजरा करता यावा हा त्यामागचा उद्देश होता. येथे एका वेळी 100 नर्तकी नृत्य करत असत. महालाच्या एका टोकाला सोन्याचा पत्रा असलेली संगमरवरी गणेश मूर्ती होती, तर दुसऱ्या टोकाला कारंजी व सुंदर फुलबाग होती. फुलांचा सुगंध व कारंजांचा नाद यामुळे महालात बसणे हा सुखद अनुभव असे. पेशव्यांचा दरबार येथेच होता. पेशव्यांच्या घरातील मुला मुलींची लग्ने याच वाड्यात होत. शनिवार वाड्यासमोरील पटांगणात मोहिमेला जाणारे सैन्य जमे. एक आख्यायिका अशी आहे की बाजीराव यांच्या पत्नी काशीबाई हिच्या सखीच्या नवऱ्याचा बाजीराव यांनी हत्या केल्यावर त्या सखीने ह्या वाड्यामध्ये राहणाऱ्यांचे वाटोळे होईल असा शाप दिला होता. याच्या अगदी पुढे पेशव्यांचे हत्ती व वैयक्तिक घोडे बांधण्याची जागा असावी. तिकडेच कुस्ती खेळण्यासाठी तालीम देखील असेल. त्याच्या पुढे शिकारखाना देखील असेल. याशिवाय येथेच गायीचा लांब लचक गोठा देखील असावा असे मानले जाते. शनिवारवाडा ही पुणे शहरातील ऐतिहासिक वास्तू आहे. 18व्या शतकात हा वाडा मराठा साम्राज्याचे पंतप्रधान अर्थात पेशवे यांचे निवासस्थान व कार्यालय होते. भारत सरकारने शनिवारवाड्याला संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. 17 नोव्हेंबर 1817 नंतर शनिवारवाडा इंग्रजांच्या ताब्यात गेला. 1821 नंतर इंग्रजांनी शनिवारवाड्यात कैदी ठेवण्यास सुरुवात केली. 1825च्या आसपास तेथे तळमजल्यावर कैदी असत, दुसऱ्या मजल्यावर सामान्य दवाखाना आणि तिसऱ्या मजल्यावर वेड्यांसाठी हॉस्पिटल होते. भोजनाच्या जागेसमोर असणारे हे कारंजाला पुष्करणी असे म्हणले जात असे. शनिवारवाड्याच्या आतमध्ये अनेक बागा होत्या, जसे की चिमण बाग, विहीर, नोकरांची राहण्याची व्यवस्था आणि अर्थातच पेशवे घराण्यातील व्यक्तींची निवासस्थाने असे सर्व वास्तू घटक होते. शनिवारवाड्यासमोरील पटांगणात मोहिमेला जाणारे सैन्य जमे. मस्तानी दरवाजा. बुंदेलखंडाचे राजा महाराजा छत्रसाल यांची मुलगी आणि राजा शिवाजी महाराज यांचे प्रिय मित्र बाजीराव यांची दुसरी पत्नी हिच्या नावावरून हे नाव देण्यात आले आहे. नंतर नाना फडणवीस यांनी बुंदेलखंड पुन्हा मुक्त करणाऱ्या आणि बांदा राज्याची स्थापना करणाऱ्या मस्तानीच्या नातवाच्या नावावरून हेच नाव बदलले आणि त्याचे नाव, या दरवाजाचे नाव अली बहादूर दरवाजा असे ठेवले. येथे मस्तानीसाठी महाल बांधलेला होता आणि हा या महालाचा दरवाजा आहे.
बांधणीनंतरच्या काही वर्षात पेशव्यांनी हवेलीमध्ये अनेक बांधकामे केली, जसे की प्रवेशद्वार आणि बुरुजासह तटबंदीच्या भिंती, जलाशय, दरबार हॉल, कारंजा आणि इतर संरचना. पेशव्यांच्या इतिहासातील अनेक महत्त्वाच्या घटनांचा हा राजवाडा साक्षीदार होता. 1773 मध्ये पाचवे पेशवे नारायणराव यांची त्यांच्या काका रघुनाथराव आणि त्यांची काकू आनंदीबाई यांच्या आदेशावरून या राजवाड्यात त्यांच्या रक्षकांनी हत्या केली.
इथून वर जाताना आपल्याला पायऱ्या दिसत आहेत, पण वर दरवाजा दिसत नाहीये. तो हा जो वरचा दरवाजा आहे तो आता बुजवण्यात आला आहे. असे म्हणतात की इथे तोफांसाठी गोळे ठेवण्यात येत असत. वर बुरुजावर ज्या संरक्षणासाठी तोफा ठेवण्यात आलेल्या आहे त्याच्यासाठी लागणारे गोळे इथे साठवण्यात येत असत. समोर जो आपल्याला वाडा दिसत आहे तो आहे नानावाडा. बाळाजी जनार्दन भानू उर्फ नाना फडणवीस हे मराठा साम्राज्याला पुन्हा उभारी मिळवून देणारे पेशव्यांच्या दरबारातील महत्वाचे मुत्सद्दी होते. ते स्वतः कधीही लढले नाही तरीही मराठा साम्राज्यावर त्यांची पकड होती. मराठा साम्राज्यामध्ये या काळात अत्यंत वेगाने राजकीय घडामोडी घडत होत्या. नानांचा मुत्सद्दीपणा, आर्थिक नीती आणि राजकीय कौशल्यामुळे मराठा साम्राज्याला वैभव प्राप्त करण्यात मोठे यश मिळाले होते. थोरल्या माधवराव पेशव्यांच्या मृत्यूनंतर पेशवाईची विस्कटलेली घडी महादजी शिंदे यांच्या मदतीने त्यांनी पुन्हा रुळावर आणली आणि दक्षिणेतील मराठी सत्तेचं वर्चस्व टिकवून ठेवलं. सवाई माधवराव पेशव्यांच्या अपघाती निधनानंतर 7-8 महिने नानांनी तुरुंगवासही भोगला.
शनिवारवाडा हा महाराष्ट्रातील पुणे येथील एक ऐतिहासिक राजवाडा आणि किल्ला आहे, जो एकेकाळी मराठी साम्राज्याच्या पेशवे राजघराण्याचे सत्तेचे केंद्र होते. 18व्या शतकात बांधलेल्या या भव्य वास्तूमध्ये पेशव्यांचा उदय आणि पेशव्यांचं पतन तसेच भारताच्या इतिहासाला आकार देणाऱ्या अनेक घटनांचा समावेश आहे. महम्मद शाह बंगशावरील विजयामुळे मराठ्यांचा उत्तरेत कायमचा प्रवेश झाला. थोरल्या बाजीरावांची विजय घोडदौड चालूच राहिली. निजामाचा तर त्यांनी 3 वेळा पाडाव केला. असा हा उमदा अपराजित पेशवा वयाच्या अवघ्या 40व्या वर्षी मृत्यू पावला, हे या शिलालेखावर लिहिलेले आहे. पेशव्यांनी 18व्या शतकात बांधलेली शनिवारवाडा ही एक भक्कम, दिमाखदार आणि शोभिवंत अशी वास्तू आहे, हे या शिलालेखावर लिहिलेले आहे. हे बाजीराव पेशवे यांचे हस्ताक्षर आहे. शनिवारवाड्याच्या जवळ असणारे आकर्षण: नानावाडा, लाल महाल, दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर, पाताळेश्वर मंदिर, विश्रामबागवाडा, श्री ओंकारेश्वर मंदिर, महात्मा फुले संग्रहालय, राजा दिनकर केळकर संग्रहालय, कमला नेहरू पार्क आणि चतुर्शृंगी मंदिर. अशीच आणखी ऐतिहासिक आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमचा अभिप्राय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजूनही तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. ओम श्री साईराम.